आज कांदा उत्पादक शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज स्वयंस्फूर्तीने कांदा उत्पादकांनी कांदा मार्केटला न नेण्याचा विचार ठरवलेला आहे. कांदा मार्केटला न नेण्याचं कारण असं आहे की आमचा जो उत्पादन खर्च आहे तो साधारणतः 20 ते 22 रुपये झालेला आहे आणि आज आम्हाला जो भाव मिळतो आहे 8 ते 9 रुपये किलो भाव मिळतो आहे, त्यामुळे आमचा उत्पादन खर्च निघत नाही आहे. आणि त्या तुलनेमध्ये जे आपलं फर्टिलायझर कुठल्याही प्रकारचं असू द्या आणि औषधं असू द्या, हे सगळ्या महाग झालेल्या आहे. या गोष्टी सगळ्याच याच्यावरती GST आलेला आहे. दरवर्षी याचे भाव वाढत आहे, परंतु आमच्या कांद्याचे भाव 2000 साली पण 200 रुपये, 2000 रुपये किंवा 500 रुपये हेच होते आणि आजही तेच भाव आहे. पण त्या तुलनेमध्ये आमचा उत्पादन खर्च भरमसाठ वाढलेला आहे. त्यामुळे आम्हाला केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारला पण विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या ज्या या कांद्याच्या धोरणावरती व्यवस्थित लक्ष द्यावं.